हम तो भगवान शिव को मानने वाले हैं इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडील मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्य उप मुख्यमंत्री ने पार पाड़ी अमित शाह ट्वीट आतिशय बोलकर सा ट्वीट आए भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा व सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं मीच माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहा दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकवण त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल उन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या देवेंद्र फडणवीस मी तुला नाही आणू शकत तुम्हाला बाकीच्या सारखं समजू नको तू बांनी कामं करायला जाशील बाकीच्या ब्राह्मणाला काय नाही करणार तुला सुट्टी नाही तुला आयुष्यातून उठून पुऱ्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा मी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात देखील हम तो भगवान शिव को मान्यवाले इसले झेर बी पीते और फिर भी जीते है।